नमस्कार, मी निखिल सुक्रे, we मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या जर बघायला गेलं तर अशी ही जमवाजमवी नावाचा एक चित्रपट आता पडद्यावरती आलेला आहे आणि खूप छान वेगळ्या धाटणीचा चित्रपट आहे. त्या चित्रपटाविषयी बोलण्यासाठी आपल्याबरोबर अशोक मामा आहेत. मामा नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
काय सांगाल या चित्रपटाविषयी आणि तुमची एकंदरीत हा चित्रपट करत असतानाची काय भावना होती?
पहिल्यांदा म्हणजे जेव्हा हे स्क्रिप्ट माझ्याकडे आलं, मला वाचून दाखवण्यात आलं दिग्दर्शकांनी म्हणजे लोकेश गुप्ते यांनी, तर ते पहिल्या वाचनातच मला तिथलं आवडलं ते की हे करण्यासारखं आहे, हे करायला काही हरकत नाही आहे. कारण ज्या पद्धतीने ती स्टोरी मांडलेली होती त्यातला जो एक सिच्युएशनल आणि असा तरल असा विनोद जो होता तो मला फार आवडला की अशा तऱ्हेचं पिक्चर एक वेगळीच कॉमेडी आपल्याला सादर करायला मिळते आहे याचं मला जास्ती अप्रूप होतं त्यावेळेला आणि त्यामुळे मी ती लगेच मी हो म्हटलं त्यावेळेला.
तुम्ही अशी ही बनवा बनवीचं सगळं सेटअप पाहिलेलं आहे, त्याचा ती विनोदबुद्धी आणि या विनोदबुद्धीमध्ये काय तुम्हाला फरक जाणवतो आणि त्यामधील कॅरेक्टर्स आणि ती एक तरुणांची सगळी खेळीमेळी होती. आज तुम्ही 60 नंतर 70 नंतर हे प्रेम करताय, काय वेगळेपण जाणवलं आणि प्रेक्षकांना काय वेगळी मेजवानी असेल?
ते काय अर्थात या त्या त्या वयाचे लोक असतील त्या लोकांना निश्चितच कळेल काय फरक आहे तो. यंग असले त्याला त्यांच्यावेळी काय असेल ते लोक चांगले बघतील आणि त्यांना कुठेतरी गुदगुले होतील. आणि म्हातार वयात म्हणजे म्हातार म्हणजे उतार वयात, उतार वयात म्हणू आपण त्याला, म्हातारा कधीच होत नाही माणूस, उतार वयात जे हे असते ते बघून त्या वयातली माणसं त्यांना पण एक वेगळ्याच गुदगुल्या होतील की कोणाचं ना काय असतं, कुणाकडे तरी लक्ष असतं. कितीही जरी नाही म्हटलं, कुणी कितीही म्हणू दे की नाही बाबा आम्ही नाही, असं नाही होत. कारण मनुष्य स्वभावच असा आहे की कुणाकडे तरी बघितल्यावर त्याला असं वाटतं की अरे ही जी व्यक्ती फार चांगली आहे, ही जर व्यक्ती आपले मित्र झाली तर बरं होईल. कुठल्याही बाई असो पुरुष असो, बाई पुरुषाला वाटतं की ही जर असेल तर आपल्याला चांगलं वाटेल. आणि दुसरी गोष्ट अशी असते की उतारवयात तुम्ही जेव्हा एकटे पण तुम्हाला जेव्हा भोगावं लागतं ना, त्यावेळेला अशा वेळेला प्रकर्षाने जाणवते ही गोष्ट. आणि त्यावेळेला अशा वेळेला मग माणूस कोणीतरी सहारा शोधत असतो, कुठेतरी एक निवारा शोधत होतो, कुठेतरी एक आपल्या बद्दल निदान बोलणारं, आपल्यासाठी हाक मारल्यानंतर कुठेतरी आपल्या पाठीशी उभा राहणारं असं कोणतरी एक व्यक्ती असावी असं त्याला सतत वाटत असतं. आणि त्यावेळेस ते जे प्रेम निर्माण होतं ते प्रेम हे काही वेगळंच असतं आणि त्या स्टाईलचं प्रेम हे आहे आमच्या पिक्चरमध्ये. त्यामुळे अशा तऱ्हेचं प्रेम कुणी अजून केलेलं नसेल.
म्हाताऱ्या वयातली प्रेम स्टोरी बऱ्याच झालेल्या आहेत, पण सब्जेक्ट असे नव्हते, प्रेम असं नव्हत्या.
हम्म, हम्म, हम्म.
कारण म्हाताऱ्यांना एक तर चित्रपटामध्ये जास्ती काम नसतं,
छोटासा रोल दिलेला असतो त्यांना.
छोटासा रोल असतो, तो मध्ये मध्ये येऊन ते पचकून जात असतं काहीतरी, एवढंच असतं, जास्ती काही नसतं. पण त्यांच्यावर पिक्चर करण्यासाठी त्यांना त्यांचं प्रेमकथाच दाखवणे ही गोष्ट फार प्रकर्षाने जाण म्हटलं, त्यामुळे आम्ही लगेच हो म्हणून टाकलं त्यांना.
हम्म. मामा, तुम्हाला आता महाराष्ट्र भूषण पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे, पद्मश्री. आता तुम्ही ज्या काही आता वावरत असता, एकंदरीत लोकांचा दृष्टिकोन कशा प्रकारे बदललेला आणि पुरस्कार मिळाल्यानंतरची पहिली भावना काय होती?
काय पुरस्कार मिळाले ही मला मला कुठेतरी पावती मिळाल्यासारखंच वाटतं ना, कारण आतापर्यंत जे काय केलं आहे त्याचं कुठेतरी लोकांनी रजिस्टर केलं ते, ही माझ्या दृष्टीने फार मोठी गोष्ट आहे. लोकांना मी त्याबद्दल म्हणजे सरकारला, गव्हर्मेंटला मी त्याबद्दल धन्यवाद देतो की त्यांनी त्या लायक मला समजलं त्याबद्दल. बरं, मला एका गोष्टीचा आणखी जास्त येतो की हे दोन्ही पुरस्कार जेव्हा मिळाले तेव्हा लोकांनी मान्य केले एका झटक्यात की हो मिळाली पाहिजे, मिळाली, चांगलं झालं, फार छान झालं.
लगेच डोक्यावर घेतलं.
हा जो दृष्टिकोन लोकांचा होता ना, हा मला कुठेतरी निश्चित सुखवून गेला की आपलं एक जे आपण काही लोकांसाठी केलं ते लोकांना पसंत पडतं आहे, त्यांना आवडतं आहे, ते त्याचा रिस्पेक्ट करतायत, ही फार मोठी गोष्ट आहे आणि ती मी अचीव केली याचं समाधान मला मिळालं.
नक्कीच. अशी ही जमवाजमवी नावाचा चित्रपट सध्या पडद्यावरती आलेला आहे आणि सरांनी सुद्धा विनंती केलेली आहे की हा चित्रपट तुम्ही पाहत राहा. We Marathi. धन्यवाद.